राम राम मंडळी. मित्रांनो, आज आपण धारूर शहरातील जवळच असणारा एक किल्ला पाहणार आहोत, ज्याला आपण भुईकोट किंवा गिरिदुर्ग अशा पद्धतीने म्हणू शकतो. खरं पाहायला गेलं तर या किल्ल्याचं नाव आहे महादुर्ग. एकदमच बुलंद आणि महाद्वार असणारा एक दरवाजा याला बसवलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण जर आतमध्ये गेलो तर इथं स्नानगृह आपल्याला दिसतं. त्याच्या शेजारीच मित्रांनो, एक सोलापूर दिंडी म्हणून एक मोठासा तलाव आहे, ज्याच्यामध्ये खूप मोठमोठाले मासे आहेत आणि त्याच्यासोबतच तिथं आपल्याला खूप साऱ्या पाणकोंबड्याही पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला तर याची तटबंदी बघितली तर तीन प्रकारची तटबंदी या ठिकाणी आपल्याला आढळलेली आहे आणि बुरुज आपण मोपून बघितले तर आपल्याला 35 बुरुज या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, एकदमच अलोकनीय आणि एकदमच डोळ्यांना सुखावणारं दृश्य बघितलं म्हणजे आपल्या जीवाला आपण इथं आल्याचं जे पारणं आहे ते फिटल्या जातं. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कशा पद्धतीचा अथांग सागर आणि कशा पद्धतीची एकदम चिरेबंदी दगडांनी बांधलेली ही मोठी लट भिंत. या ठिकाणी किती माणसं राहत असतील याची कल्पनाच करू शकता तुम्ही. ज्या ठिकाणी मित्रांनो, राजधानीकडे जाणारा मुख्य रस्ता म्हणून आपल्या धारूर शहराचा वापर केला जात होता. धारूरचं वैभव म्हणजे एकदम भरभराटीला आलेली मोठी बाजारपेठ. आजही तुम्हाला त्या भरभराटीच्या ज्या काही लवलेश खुणा बघायच्या असतील तर मित्रांनो, तुम्ही धारूर फोर्टला व्हिजिट करा. या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला समजतं की धारूरचं जे वैभव आहे हे काही साधं वैभव नाही. या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला पानकोंबड्यांचा एकदमच सुंदर पद्धतीचा थवा, त्यासोबतच मोठमोठाले मासे, जे की आपल्याला पाहिल्याच्या नंतर जवळ जाऊन आपल्याला आणखी मजा येईल. थवेचे थवे या ठिकाणी माशाचे आपल्याला पाहायला मिळतात. मग मित्रांनो, आपण आलो तर जे नवीन डागडुजी केलेले आहे किल्ल्याची, जे किल्ले पुनर्वसन मदत केंद्रातून झालेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी खरं तर गार्डन आणि पर्यटनासाठीच्या स्टॉल वगैरे अवेलेबल पाहिजे होत्या, परंतु काम थोडंसं कमी झालेलं आहे आणि या ठिकाणी सध्या खूप सारं गवतच गवत उगवलेलं आहे. पण तरीही मित्रांनो, जेही पर्यटनप्रेमी आहेत ते या किल्ल्याला नक्कीच विजिट देऊ शकता, कारण की किल्ला आजही शाबूत आहे आणि त्याचा इतिहास जो त्यानं लढाया झालेला, वार झेललेले ज्या काही खानाखुणा आहेत त्या आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, हा किल्ला पाहिल्याच्या नंतर आपल्याला आणखी खूप सारे किल्ले बघण्यासाठी जाण्याची इच्छा होते. अशा पद्धतीचा एकदम सुंदर पद्धतीचे देखावे आणि जबरदस्त पद्धतीची तटबंदी असणारा हा बुरुज आणि हा किल्ला म्हणजे आपल्या धारूरचं जे वैभव आहे हे आपल्याला दाखवतो. मित्रांनो, अथांग पसरलेला हा लांबलचक 35 एकरमध्ये बांधलेला किल्ला पाहून आपल्याला समजतं की या ठिकाणी जे लोक राहिलेले आहेत ते एकदमच शाही होते. मित्रांनो, तुम्हीही जर धारूरपासून जवळ एक 40-50 किलोमीटर, 100 किलोमीटर हे अंतरावर असाल तर या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की कशा पद्धतीनं धारूरचं जे किल्ला आहे हा वाखाणण्याजोगा आहे, पाहण्यासारखा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या फॅमिलीला जर एक ट्रिप म्हणून यायचं असेल त्या ठिकाणी येऊ शकता.